दोन मुखी रुद्राक्ष हे अर्धनारीश्वर चे प्रतिनिधित्व करतात, जे शिव आणि शक्तीचे एकत्रित रूप आहे. याला चंद्र आणि सूर्याचे चिन्ह म्हणून देखील ओळखले जाते. हे रुद्राक्ष वृषभ, मिथुन, कर्क, सिंह किंवा तूळ राशीखाली जन्मलेल्यांसाठी फायदेशीर आहे. नातेसंबंध सुधारण्यासाठी, स्वाभिमान आणि सुसंवाद साधण्यासाठी दोन मुखी रुद्राक्ष हा सर्वोत्तम पर्याय आहे. दोन मुखी रुद्राक्षात चंद्राचा प्रमुख प्रभाव असल्याने तो क्रोध, निराशा आणि लक्ष न देणे यासारख्या अनिष्ट गुणांवर नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकतो. दोन मुखी रुद्राक्षाचे फायदे. दोन मुखी रुद्राक्ष व्यक्तीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा रुद्राक्ष आंतरिक आनंद, भावनिक कल्याण, आरोग्य, विपुलता, वैभव, प्रेम, यश आणि मनःशांती देऊन एखाद्याचे जीवन संतुलित करतो. त्याच्या फायद्यांमुळे दोन मुखी रुद्राक्ष धारण केले पाहिजेत. त्याचे फायदे वेगवेगळे आहेत, परंतु काही व्यक्तींनी खालील गोष्टी लक्षात घेतल्या आहेत. भावनिक स्थिरता, शांतता आणि आंतरिक समाधान आणते. व्यक्तीला भौतिक संपत्ती आणि सौभाग्य आणते. हृदय, मूत्रपिंड आणि आतड्यांसंबंधी समस्यांवर उपचार करण्यास मदत करते. मानसाला फायदेशीर उपचार ऊर्जा प्रदान करते. स्वतःबद्दलची शंका दूर करते आणि स्वतःबद्दलचा आदर वाढवते. व्यक्तीची कल्पकता आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. दोन मुखी रुद्राक्षाचे आरोग्य फायदे. दोन मुखी रुद्राक्ष शासक ग्रह चंद्र हा दोन मुखी रुद्राक्षांचा स्वामी ग्रह आहे. भगवान अर्धनारीश्वर दोन मुखी रुद्राक्षांवर राज्य करतात आणि त्याचे अधिपती देवता चंद्र आणि सूर्य दोघेही आहेत आणि ते चंद्राच्या हानिकारक प्रभावांना देखील प्रतिकार करते. दोन मुखी रुद्राक्ष मंत्राचा जप करा. शास्त्रानुसार ओम नाम मंत्र हा दोन मुखी रुद्राक्षांना ऊर्जा देणारा मंत्र आहे. तो धारण करण्यापूर्वी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दोन मुखी रुद्राक्षाचे महत्त्व. दोन मुखी रुद्राक्षाचे महत्त्व जाणून घेण्याची संधी कधीही सोडू नका. तर वेळ वाया न घालवता हे लोकांमधील वंध्यत्व आणि कोणत्याही लैंगिक अडचणी दूर करून मूल होऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांना मदत करते. हे शांतता आणि सुसंवाद वाढवते, ज्यामुळे लोकांना या धावपळीच्या जगात आराम करण्याची परवानगी मिळते. वृषभ, मिथुन, कर्क, तूळ आणि सिंह राशीच्या लोकांना दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्याने फायदा होऊ शकतो. हे गोहत्येचे पाप दूर करते. दोन मुखी रुद्राक्षाचे उपयोग. तुमच्या आयुष्यात मोठा फरक पाडणारे आणि आरोग्य, संपत्ती आणि आध्यात्मिक वाढीच्या बाबतीत तुम्हाला पुढील स्तरावर घेऊन जाणारे दोन मुखी रुद्राक्षांचे सात सर्वात प्रभावी उपयोग त्वरित जाणून घ्या. ज्या लोकांना स्वतःबद्दल शंका आहे आणि कमी आत्मसन्मान आहे त्यांना दोन मुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतर सुधारणा दिसून येते. ग्रहाच्या चंद्राला बळकटी देते आणि चंद्राचे सर्व अशुभ प्रभाव दूर करते. व्यक्तीच्या आंतरिक आनंदाला जागृत करते आणि व्यक्तीला आनंदी बनवते. ज्यांच्या कुंडलीत चंद्र कमकुवत आहे त्यांनी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावेत. एकाग्रता शक्ती सुधारण्यासाठी हे सर्वोत्तम कार्य करते. हे भगवान शिव आणि पार्वतीच्या उपासनेत मदत करते. हे उपवास, जप आणि तंत्र यासारख्या विषयांसाठी फायदे प्रदान करते. दोन मुखी रुद्राक्ष पूजा विधी. सर्वोत्तम परिणाम साध्य करण्यासाठी नेहमीच दोन मुखी रुद्राक्षांना ऊर्जा देण्याची शिफारस केली जाते.
पूजा करताना खाली दिलेल्या सूचनांचे पालन केले पाहिजे. सोमवारी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. पूजास्थळ स्वच्छ करा आणि तुमच्या घराच्या वायव्य कोपऱ्यात बसा. एका तांब्याच्या भांड्यात अर्धे पाणी आणि गंगाजल भरा, नंतर त्या मिश्रणाने रुद्राक्ष पूर्णपणे धुवा. तांब्याच्या ताटात पाणी आणि गंगाजळ यांचे मिश्रण घालून नऊ पिंपळाची पाने ठेवा. रुद्राक्ष नऊ पानांवर ठेवा आणि अ फ्लोअरच्या मदतीने त्यावर पाणी आणि गंगाजळ शिंपडा. शेवटी रुद्राक्षावर चंदनाची पेस्ट लावा. ओम नम असे एकशे आठ वेळा म्हणा आणि रुद्राक्ष धारण करा. शास्त्रानुसार मुखी रुद्राक्ष कसा घालायचा? द्विमुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे आणि त्याचे फळ लवकर आणि योग्य पद्धतीने मिळविण्यासाठी ते रेशमी धाग्यात, लोकरीच्या धाग्यात, ब्रेसलेटमध्ये घाला. तुमचा रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी त्याला ऊर्जा देणे नेहमीच उचित असते. सोमवारी सकाळी लवकर आंघोळ करा आणि जिथे तुम्ही पूजेसाठी बसणार आहात ती जागा स्वच्छ करा. तुमच्या घराच्या पूर्व दिशेला तोंड करा. ओम नम चा एकशे आठ वेळा जप करा आणि तुमचा रुद्राक्ष धारण करा. द्विमुखी रुद्राक्षाचे महत्त्व. दोन मुखी रुद्राक्ष शक्तिशाली मानले जातात कारण ते एकता निर्माण करते आणि प्रोत्साहन देते, पती पत्नींचे नाते मजबूत करते, एखाद्याचे व्यक्तिमत्व सुधारते, लैंगिक आजार बरे करते आणि संतती निर्माण करण्यास मदत करते. हृदयरोगाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीला मदत करते आणि आराम देते. हे एखाद्या व्यक्तीला शांत जीवन जगण्यास मदत करते, चिंता दूर करते आणि मानसिक शांती आणते. दोन मुखी रुद्राक्ष अविवाहित लोकांना त्यांचे सोबती शोधण्यात आणि लग्न करण्यात मदत करतात. लोकांना ध्यान करण्यास आणि सर्व आध्यात्मिक फायदे मिळविण्यास मदत करते. ग्रहाच्या चंद्राला बळकटी देऊन नकारात्मक भावना दूर करते. व्यक्तीच्या आयुष्यात चांगली संपत्ती आणते आणि त्याला निर्भय बनवते.